घरगुती भांडण झाल्यानं एक विवाहित तरुणी डायघरजवळील शिळफाटा गणेश घोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असताना मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनीच तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार करत तिची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोषकुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं होतं. सहा जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी तीस वर्ष महिला घरगुती ताणतणाव असल्यानं सकाळी दहा वाजता गणेश घोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवस ही महिला त्याच मंदिरात बसल्यानं येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळ चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला या मंदिरातच राहिली. दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्धीत आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपलं बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटली आणि तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. दोन दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरात जंगलात तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासणीनंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असताना त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचंही सांगितलं. मात्र घटना पोलीस स्थानकात जाता क्षणी आरोपीनं मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोषकुमार मिश्रा, राजकुमार पांडे या तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अधिक तपास डायघर पोलीस करीत आहेत.
अटक केलेल्या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी अद्यापपर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
अशा प्रकारे जे महिला घरातून निघून जातात काहीतरी खुल्या कारणामुळे, त्या महिलांना कशा प्रकारे आव्हान असतात समाजामध्ये?
तर आमचं आव्हान असं असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काय त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन तिने वेळेस दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळेस एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
तर हे तिघेही मंदिरात का आले होते आणि कधी आले होते, कसं होतं?
तर या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी यांना त्यांनी बोलवलं.
कस्टडी किती दिवसापर्यंत दिली?
कस्टडी सोळा तारखेपर्यंत, सोळा म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेली आहे.
मागील आठवडाभर घोडबंदर रोडवर होत असलेल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज पूर्व द्रुतगती महामार्गावरील माजिवडा जंक्शन ते कापूरबावडी जंक्शनपर्यंत विविध प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी मेट्रो प्राधिकरणामार्फत सुरू असलेली कामं तातडीनं पूर्ण करावीत, तसंच विविध प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेल्या रस्त्यांवरील खड्डे देखील दुरुस्त करण्याचे आदेश देत असतानाच सर्व प्राधिकरणानं समन्वयानं कामं करावीत असंही सूचित केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, वाहतूक पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड, सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण आदीही उपस्थित होते. यावेळी आयुक्तांनी ज्युपिटर हॉस्पिटल, माजिवडा नाका, कापूरबावडी परिसरात सुरू असलेल्या मेट्रोच्या कामांचा आढावा घेतला. विविध ठिकाणी मेट्रोच्या कामासाठी बॅरिकेटिंग केलेलं असल्यामुळे या ठिकाणी सातत्यानं वाहतूक कोंडी होत असून या कामांमध्ये बाधा न आणता वाहतूक कोंडी कशाप्रकारे सोडवता येईल या दृष्टिकोनातून नियोजन करावं. कापूरबावडी जंक्शनवर पेपर प्रोडक्ट्स कार्य कंपनीलगत असलेल्या पुलावर गर्डर उभारण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. हे काम युद्धपातळीवर पूर्ण करून हा पूल वाहतुकीसाठी खुला करावा अशीही सूचना आयुक्तांनी यावेळी दिली. तसंच पावसाळ्यात रस्त्यांवर पडणारे खड्डे तातडीनं बुजवता यावेत यासाठी महापालिकेकडून आपत्ती प्रतिसाद दल स्थापन करण्यात आला असून त्यांच्यामार्फत तातडीनं उपाययोजना करण्यात येत आहे. महापालिका कार्यक्षेत्रातील रस्ते हे कोणत्या प्राधिकरणाच्या अखत्यारीत येतात हे न पाहता ज्या रस्त्यांवर खड्डे पडले आहेत ते तातडीनं बुजवण्यात येतील. पावसाळ्यादरम्यान करावयाच्या कामांबाबत सर्व प्राधिकरण समन्वयानं कामं करून नागरिकांना त्रास होणार नाही या दृष्टीनं कार्यवाही करण्यात येईल असंही आयुक्तांनी यावेळी नमूद केलं. मुंबई नाशिक महामार्गावरील कामांची ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केली पाहणी. मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे आणि ब्रिजच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी करून या मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस अधीक्षक मोहन पवार, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप, वाहतूक विभागाचे उपायुक्त विनयकुमार राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी Vaibhav Kulkarni, M M R D एचे कार्यकारी अभियंता किस्ते तसंच संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ब्रिजची प्रलंबित कामं तात्काळ पूर्ण करावीत, कामं पूर्ण करत असताना वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घ्यावी अशाही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं एकोणीस ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीन हात नाका येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसंच नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी एका पत्रकार परिषदेत केले. ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्याकरिता पालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मीनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश पानमंद, कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचे नामवंत चित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या आणि निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन सतरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी यावेळी दिली. गेल्या वर्षी जवळपास चार हजार सहाशे छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन स्तर ठेवण्यात आले. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art, festival, wild life आणि राज्यस्तरावरील स्पर्धेसाठी wedding, news photo, photo features तर जिल्हास्तरावरील स्पर्धेसाठी ठाणे ट्वेंटी फोर मॉन्सून हे विषय ठेवण्यात आले आहेत. तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आला आहे. तर यावर्षी महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि खास ज्येष्ठ नागरिकांसाठी ही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी डेली लाईफ हा विषय ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या रोख पारितोषिकांसह सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसंच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी तीन विषय असून तिन्ही विषयांसाठी प्रथम क्रमांकाचं प्रत्येकी पन्नास हजार, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंचवीस हजार तर तृतीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंधरा हजार आणि चौथा आणि पाचवं पारितोषिक प्रत्येकी तीन हजार रुपये ठेवण्यात आलं आहे. तर राज्यस्तरावरील स्पर्धेसाठी तीन विषय असून या तिन्ही विषयांसाठी प्रथम क्रमांकाचं प्रत्येकी पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी वीस हजार, तृतीय क्रमांकासाठी प्रत्येकी दहा हजार, चौथे आणि पाचव्या पारितोषिकासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये ठेवण्यात आले आहेत. जिल्हास्तरावरील स्पर्धेसाठी दोन विषय असून दोन्ही विषयांसाठी प्रथम क्रमांकाचं प्रत्येकी वीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंधरा हजार, तृतीय क्रमांकासाठी प्रत्येकी दहा हजार तर चौथा आणि पाचवं पारितोषिक प्रत्येकी तीन हजार रुपये ठेवण्यात आलं आहे.
महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वांसाठी खुल्या असलेल्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं प्रत्येकी वीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंधरा हजार तर तृतीय क्रमांकासाठी दहा हजार आणि चौथा आणि पाचवं पारितोषिक प्रत्येकी तीन हजार रुपये ठेवण्यात आलं आहे. ही स्पर्धा विनामूल्य असून स्पर्धेसाठी पाठवण्यात येणारी छायाचित्र अकरा जुलै ते पाच ऑगस्ट या कालावधीत W W W dot T S D P S dot in या पत्त्यावर पाठवण्याचं आवाहन करण्यात आले.
हा मनोज, हा, रोल रोल.
अ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षी सुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचे आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. अ, या प्रदर्शनामध्ये आपण अ, एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, अ, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना अ, आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळे थीम काय दिल्यात का याच्यामध्ये?
थीम म्हणून अ, यामध्ये अ, ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. अ, हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून अ, या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेचे कर्मचारी देखील आपण त्यामध्ये उतरणार आहे स्पर्धेमध्ये.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अ, अपेक्षित असं आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोहोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि अ, त्या त्यांचे छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली आहे.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलं?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तिहत्तर हजार रुपये होती. यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी नोंदणी सुरू झाली आहे. त्यासाठी महापालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयांमध्ये मदत कक्ष सुरू करण्यात आलेत. ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय आणि वागळे इस्टेट प्रभाग कार्यालय येथील मदत कक्षांना आज दुपारी भेट दिली. अर्ज स्वीकृती, त्यांची छाननी, नोंदणी आदी कामांची माहिती पालिका आयुक्त राव यांनी घेतली. तसंच अर्जांची प्राथमिक तपासणी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालयात ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील आदीही उपस्थित होते. तर वागळे इस्टेट येथील कार्यालयात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे आदीही उपस्थित होते.